नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हादग्याच्या फुलांची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर ही अशा प्रकारची ही बघा हादग्याची फुले असतात. तर ही हादग्याच्या फुलाची भाजी खूप शरीरासाठी चांगली असते. त्याचे भरपूर असे औषधी गुणधर्म आहेत. ही भाजी पचन सुधारण्यास मदत करते, त्याच्यानंतर शरीरातील उष्णता कमी करते. तर ही अशा प्रकारची बघा ही फुलं असतात. तर आपण ही सर्व निवडून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये मध्ये असा तुरा असतो आणि पाठीमागं देठ असतं, ते आपण असं काढून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे ही सर्व आपण निवडून घ्यायची ही भाजी आपण. तसंच या भाजीमध्ये भरपूर असे पौष्टिक गुणधर्म असतात. त्याच्यामध्ये प्रथिने आहेत, कॅल्शियम आहे, आयर्न आहे, फायबर आहे आणि ही भाजी पचनासाठी खूप चांगली आहे, त्वचेसाठी सुद्धा खूप चांगली आहे. हे बघा असे तुरे आणि पाठीमागचे हे आपण दांडा काढून घेतलेला आहे. आता ही सर्व फुले अशा प्रकारे आपण निवडून घेऊ. अशा प्रकारे मी ती निवडून घेतलेली आहे. तसंच या भाजीला आपल्या भाजीमुळं शरीराला थंडावासुद्धा मिळतो. ही भाजी कोणी कोणी उपवासासाठी सुद्धा वापरतात आणि ही भाजी करायलासुद्धा सोपी सोपी आहे आणि ही पटकन अशी 5 ते 7 मिनिटांमध्ये होते. तर आपण बघूया ती कशी करायची. तर मी हे सर्व भाजी निवडून घेतली आहे. तर ही सर्व निवडून फक्त आपण पानं घेतलेली आहे अशा प्रकारे. आणि आता आपण ती स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत. स्वच्छ धुवून आणि अशा पद्धतीने आपण ती धुवूनसुद्धा आणि चिरून घेणार आहोत. तर ही एवढे असे दांडे निघाले त्याच्यात. आता ही चिरून झालेली आहे आपली सर्व भाजी. अशा प्रकारे मी चिरून घेतली तिला बारीक. आणि आता ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. तर दोन्ही एक एकच घेतलेला आहे मी मोठे. आपल्या आवडीनुसार आपण ह्याच्यात टाकू शकतो. तर आता आपण एक कढई ठेवू, त्याच्यामध्ये 1 ते 1.5 पळी तेल टाकायचं आहे. त्याच्यामध्ये हिंग, जिरे, मोहरी याची आपण फोडणी करून घ्यायची आहे. तसेच ते आपण 2-3 मिरच्या घेतल्या त्यासुद्धा आपण टाकून घ्यायच्या आहे. छान परतून घेतल्यानंतर आपण त्याच्यात थोडी हळदही घालायची. हळद घातल्यानंतर आपण लगेचच ह्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा चांगला असा परतू द्यायचा आहे व्यवस्थित, तो थोडासा लालसर होऊ द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर लगेचच आपण टोमॅटो टाकून घ्यायचा आणि टोमॅटोसुद्धा चांगला शिजू द्यायचा आहे अशा पद्धतीने. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊन मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि परत असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं लाल तिखट आणि थोडासा आपण मसालाही टाकणार आहोत.
तर ह्या भाजीमध्ये मसाले जास्त टाकायचे नाही, कमी मसाल्याची भाजी छान होते. तर आता हे चिरलेली फुलं स्वच्छ धुवून घेतलेली आहे आपण आणि आपण ह्याच्यामध्ये ही टाकणार आहोत आणि अगदी व्यवस्थित अशा पद्धतीने ते मिक्स करून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने सर्व ती मिक्स करून घेतली मी. टोमॅटो कांदा शिजलेला आहेच. आता आपल्याला फक्त ही हादग्याची फुलं आहेत ती आपल्याला शिजून घ्यायची आहे. तर आपण ही व्यवस्थित मिक्स करून घेऊन आपण त्याच्यावर एक झाकण ठेवणार आहोत. 5 मिनिटासाठी आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे 5 मिनिटामध्ये आपली भाजी ही तयार होते. अशा पद्धतीने आपण हे झाकण काढल्यानंतर बघू शकता ही भाजी 5 मिनिटात तयार झालेली आहे. तर या आपण ही भाजी पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकतो. तसेच याची भजेही करता येतात. भजेसुद्धा याचे छान चविष्ट असे होतात. तर ही भाजी बघा आपली व्यवस्थित झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपली हादग्याच्या फुलांची भाजी तयार झाली आहे.